तुम्ही राजकारण करत असताना किंवा हे सगळं समाजकारण करत असताना स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांच्या नेतृत्व मान्य करून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करत होता. तर परत तुम्ही दादांच्या आठवणी सांगितल्या, त्यांच्या कार्यपद्धती वगैरे इथे, तर कदम कुटुंबियांचं रोल तुमच्या आयुष्यात नेमका कसा आहे, म्हणजे त्या कुटुंबाचं तुमच्यावरती प्रभाव कसा किंवा कसं म्हणजे तुम्ही बघता?
मी एक गरीब परिस्थितीतला कार्यकर्ता पण निष्ठेचा कार्यकर्ता म्हणून साहेबांनी मला सातत्यानं मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. 92 साली ज्यावेळेला उपसभापती मी झालो त्यावेळेला STनं जाय करत होतो. मग काय माणसं म्हणले अहो ते तुमचं मधून आणा म्हणले STनं जातं येते. एकदा मला म्हणले अरे तू पैसे किती गोळा करशील, कशाला वगैरे काय नाही, तर म्हणले पैसे गोळा कर आणि उद्या तू रघु काकाच्या त्या घरापाशी ये किंवा महात्मा गांधीच्या पुतळ्याजवळ ये कराडला, त्यावेळेला शिक्षण मंत्री होते. मग मी सगळे फिरलो फिरलो, पार पराकाष्ठा करून एक 30-35 हजार रुपये गोळा झाला आणि आम्ही एक 7-8 जणी गेलो, STनं गेलो, काय आमच्याकडे आहे तो STनं तिथे गेलो, नाक्यावर चालत गेलो स्टँडवरनं, तोवर सगळी माणसं हारबीर घेऊन उभी राहिली होती, शिक्षण मंत्री येणार आहे ते म्हणून. साहेबांनी हारबीर सगळं स्वीकारलं, सगळं काय झालं. मी कुठं विचारलं तर म्हणलं का हो, तर पुन्हा गाड्या तिथं तुमच्या फलटण इंडस्ट्रीजमध्ये आत घेतल्या, अगदी लाल दिव्याच्या गाड्या ही ती सगळ्या लवाजा माझा आत गेला. त्यावेळेला गाड्या स्टॉकला वगैरे सगळंच असायचं. त्यावेळेला पाटील साहेब म्हणून मॅनेजर होते. अरे म्हणले या DI 59 DI जी आकूड गाडी आहे जीप, तिची काय रे किंमत आहे? तर म्हणले 1,85,000 रुपये आहे. मला म्हणले तू मधू किती रे पैसे आणले? तर म्हणलं 30-35 हजार रुपये. कोर्टातलं काढलं, 1.5 लाख रुपये दिलं, 1,85,000 त्या पाटलाला म्हणलं घे याला गाडी दे. गाडी बाहेर काढली की योगायोगानं अस्मिताताई त्यांची मुलगी, त्यांची मंडळी आणि ते कोल्हापूरला निघाले होते, त्यांनीच तो नारळ फोडला आणि त्यांच्याच हस्ते माझ्याकडे किल्ली दिली. पुन्हा 1.5 लाख रुपये दिले ती म्हणून एक वर्षभरानं पुन्हा बऱ्यापैकी पैसे साठल्यानं पैसे द्यायला गेलो. साहेब म्हटलं गाडीला पैसे दिलेलं होतं. अरे कमी पडल्यानंतर मी मागेन तुला पैसे. त्यांना काही कमी पडलं नाही ती आणि पैसे काय मला मागितलं नाही ते, मला गाडी दिली.